नमस्कार, आज आपण जे आहे सोयाबीनचे ताजे आणि खरे बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. उद्या मार्केट कसे आहे, बाजारभाव वाढणार का ते आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यात जर एकंदरीत बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव मागच्या जवळपास दोन वर्षापासून आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. बाजारभाव जेवढे आहे तेवढेच पाहायला मिळत आहे. एकंदरीत सोयाबीन अ, तेलाची अ, मागणी आणि वाढते बाजारभाव, मात्र त्या स्थितीमध्ये जे आहे सोयाबीनचे बाजारभाव घसरलेले ही परिस्थिती आपल्याला अवघड पाहायला मिळत आहे. एकंदरीत केंद्र सरकारच्या याकडे लक्ष दिसत नाही. राज्यात मध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनला बाजारभाव म्हणावा तसा मिळत नाही. नागपूरमध्ये अ, सरासरी तीन हजार नऊशे, यानंतर जर बघितलं तर जे आहे नगरमध्ये तीन हजार नऊशे, यानंतर लातूरमध्ये चार हजार दोनशे, यानंतर उदगीरमध्ये चार हजार शंभर, यानंतर नाशिकमध्ये चार हजार. अ, त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे अ, विविध बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे बाजारभाव बघितले तर आपल्याला जे आहे एक तीन हजार नऊशेपासून चार हजार तीनशेपर्यंत पाहायला मिळत आहे. त्याच रेंजमध्ये बाजारभाव आहे. सोयाबीनला कमीत कमी पाच हजार भाव.